नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी गाजर घेतलेले आहेत. तर आज आपल्याला गाजराची पुरी बनवायची आहे. त्यासाठी खूप सारे गाजर मी अर्धा किलो आणलेले आहेत. चला तर गाजराचं वरचे साल काढून टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता खूपच घाण निघालेली आहे. आणि छोट्या किसणीच्या साह्याने मी गाजर किसून घेतलेला आहे, कारण बारीक किसणीनेच किसलेला आहे. पुरी बनवायची आहे आपल्याला. चला तर थोडंसं आपण मीठ टाकून देऊया आणि एक वाटी गव्हाचं पीठ मी टाकून देणार आहे. जरा पण आपल्याला पाणी टाकायचं नाही त्यामध्ये, सुक्कच आपल्याला असं मळून घ्यायचं आहे पीठ. तुम्ही बघू शकता असं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे मी. चला तर आता आपण पाच दहा मिनिटे आपण झाकून ठेवून देऊया. चला तर झाले दहा मिनिटे, मस्त मुरलं आहे आपलं पीठ. चला तर आता मी छोटे छोटे गोळे करून घेते, कारण आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. छान लागतात ह्या पुऱ्या, लहान मुले मोठी माणसे खाऊ शकतात. आणि याच्यात गोड मी काही टाकलेलं नाही साखर, कारण गाजर खूप गोड होती. अशा प्रकारे मी आठ गोळे करून घेतलेले आहेत. गॅसवर लगेचच कढई ठेवलेली आहे तेल तापण्यासाठी आणि इथे पुरी बनवून पण झालेली आहे. सर्व पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तेल पण छान तापलेलं आहे. चला तर आता आपण पुरी टाकून देऊया आणि पातळ पुरी बनवायची आहे, खूपच पातळ. बघा अशा प्रकारे मी सर्व पुरी बनवून घेतलेले आहे. खूप पातळ केलेले आहे, त्याच्यामुळे खूप क्रंची झालेले आहेत. चला तर आता गाजराची पुरी तुम्ही बघू शकता. आता इथे मी कुल्लडमध्ये चहा बनवला आहे आणि चहा पुरी खाणार आहे. तुम्हाला जर माझी पुरी आवडली असेल तर लाईक करा.